नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? आज आपला शनिवार, गोष्टीचा वार. आज माझ्या गोष्टीचं नाव आहे कलागुण. बरं का मुलांनो, आपल्या अंगात जर अनेक कला असल्या तर त्याचा आपल्याला कधी ना कधी फायदा होतो. त्याचीच मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. एक शिकारी असतो बरं का. तो शिकारी असतो आणि तो की नाही जंगलात जाऊन शिकार करतो. तो एका कोकिळीची शिकार करतो आणि एका ससाण्याची शिकार करतो बरं का. आणि घरी जाऊन म्हणतो की बघ, मी शिकार करून आणलेली आहे, तर मी बाहेर बाजारात जाऊन येतो. तोपर्यंत बायकोला म्हणतो की तू की नाही ह्या कोकिळेची छानपैकी भाजी करून ठेव बरं का मला. तर ती म्हणती बरं बरं म्हणती. आणि मग तो असतो की नाही शिकारी, तो जातो आणि गेल्यानंतर बाजारात गेल्यानंतर तो इकडे ही काय करती, छानपैकी कांदा मसाला वगैरे तयार करून ठेवती आणि त्या ती ससाण्याला आणि कोकिळ्याला घेते समोर. तर कोकिळा काय करती, सुंदर गाणं म्हणायला सुरुवात करती, कारण कोकिळेचा आवाज अतिशय सुंदर असतो की नाही. मग ती असती की नाही शिकाऱ्याची बायको, तिला खूप आवडतो शिक त्या कोकिळ्याचा आवाज. मग ती म्हणती, नको बाई कोकिळ्याला मारायला, तिचा आवाज किती सुंदर आहे, तिला की नाही एका पिंजऱ्यात ठेवून झाडाला टांगेल आणि मी रोज गाणं ऐकेल तिचं. म्हणून मग ती काय करती, ससाण्यालाच कापती आणि ससाण्याचं काप ससाण्याला कापून त्याला त्याचं भाजी करून ती ठेवती. मग शिकारी येतो आणि शिकारी म्हणतो की केली का भाजी कोकिळेची? ती म्हणती हो, हे घ्या. ती जेवायला वाढती बरं का. मग तो खातो खातो आणि तो म्हणतो वा छान झाले. तर त्याला काय माहिती, त्याला जेवणाशी मतलब असतो. मग ते म्हणतो छान झाली आणि मग निघून जातो. मग ती कोकिळ्याला पिंजऱ्यात ठेवून झाडाला टांगते आणि रोज तिचं गाणं ऐकते. बघा मुलांनो, कोकिळेच्या सुंदर आवाजामुळे तिच्या अंगात कला होती की नाही आवाजाची, सुंदर गाणं म्हणायची. तिच्या कलागुणांमुळे ती वाचली की नाही, तिचा जीव तिचा जीव वाचला आणि तिचं रोज गाणं ती शिकाऱ्याची बायको ऐकायला लागली. म्हणून आपल्या कलागुणांचा नेहमी आपल्याला फायदा होतो. मग तो मनुष्य असो, प्राणी असो किंवा पक्षी असो, आपल्या कलागुणांचा फायदा झालाच पाहिजे. आवडली का गोष्ट? गोष्ट आवडली असल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरायचं नाही. आवडली का गोष्ट?